Praise Lord. देवाची स्तुती असो. वचनात जाण्या अगोदर आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वरा, प्रभू येशूच्या नावात धन्यवाद देते. प्रभू, तुझे उपकार मानतो. प्रभू, पुन्हा एकदा तुझ्या पवित्र चरणाजवळ येतो, तुझं वचन ग्रहण करण्यासाठी, तुझ्या वचनावर विश्वास ठेवण्यासाठी आणि तुझ्या वचनाच्याद्वारे आमच्या जीवनात फळ येण्यासाठी. हे परमेश्वरा देवबाप्पा, आम्हाला तू सहाय्य कर. पवित्र आत्म्याने कृपा पुरव. जे काही वचन घेऊ प्रभू, पवित्र आत्म्याद्वारे आम्हाला शिकव. आजच्या वचनाद्वारे आम्हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये फळ येऊ दे, आशीर्वादित होऊ दे आणि आजच्या वचनाद्वारे प्रत्येकाला स्पर्श कर, आशीर्वादित कर. प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करते, आमेन. Praise Lord. देवाची स्तुती असो. बायबलमध्ये दिलेलं आहे की प्रारंभी शब्द होता, शब्दच देव होता आणि शब्दाने देहरूप धारण केलं आणि त्याने आम्हामध्ये येऊन वस्ती केली. आणि म्हणून देवाचा शब्द आम्ही नेहमी ग्रहण करायला शिकलं पाहिजे, स्वीकारायला शिकलं पाहिजे, कारण प्रत्येक आशीर्वाद देवाच्या वचनामध्ये आहे. Praise Lord. विश्वास ठेवा की आज देव आम्हाला वचनाद्वारे स्पर्श करेल, आशीर्वादित करेल आणि पवित्र आत्मा आम्हाला शिकवेल. Praise Lord. बघा, बायबलमध्ये दिलेलं आहे सगळ्यात महत्त्वाचं वचन की आज आपण बोलायला शिकूया की हे प्रभू, तुझ्या वचनाप्रमाणे हो. बायबलमध्ये असं दिलेलं आहे की ज्या वेळेस लूक शुभवर्तमान पहिल्या अध्यायामध्ये कुमारी मरिया, ज्या वेळेस बायबलमध्ये दिलेले आहे की ती कुमारी होती आणि परमेश्वराने तिला आपल्या प्रिय पुत्राला या जगात आणण्यासाठी कुमारिकेची निवड केली, मरियाची निवड केली. आणि बायबल सांगतं की देवदूत ह्या मरियाला म्हटले की मरिया, परात्पराचा पुत्र तुझ्या ठाई जन्म घेणार आहे. आणि बघा, आपण वचनात बघणार आहोत, कारण या वचनात आपण शिकत आहोत की मरिया त्या देवदूताला म्हटली की प्रभू, तुझ्या वचनाप्रमाणे हो. तसंच आज सुद्धा आम्हाला देवाच्या वचनावर विश्वास ठेवायला शिकलं पाहिजे आणि आम्हाला असं म्हणणं शिकणं गरजेचं आहे की प्रभू, तुझ्या वचनाप्रमाणे हो. काढूया आपण ते वचन, लूक शुभवर्तमान पहिला अध्याय आणि देवदूत मरियाला काय म्हणतात आपण बघूया. लूक शुभवर्तमान पहिला अध्याय आणि 31 वचन किंवा 30 वचनापासून आपण वाचूया. तेव्हा दूताने तिला म्हटले, मरिये, भिवू नको, कारण देवाची कृपा तुझ्यावर झाली आहे. आणि पहा, तू आपल्या उदरी गर्भधारण करशील व तुला मुलगा होईल आणि तू त्याचे नाव येशू ठेव.
तो थोर होईल, परात्पराचा पुत्र म्हटला जाईल आणि प्रभुदेव त्याला त्याचा बाप दावीद याचे राजासन देईल. जे स्वर्गीय राजासन आहे, देवाच्या राज्याचं राजासन आहे. Praise Lord. आणि याकोबाच्या घराण्यावर सर्व काळ राज्य करेल, त्याच्या राज्याचा अंत होणार नाही, शेवट होणार नाही. 34 वचन. तेव्हा मरिया दूताला म्हणाली, हे कशी होईल, कारण मला पुरुष ठाऊक नाही. 35 वचन. मग दूताने तिला उत्तर देऊन म्हटले, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि देव आणि परात्पराची शक्ती तुझ्यावर सावली करेल. याकरिताच जे पवित्र लेकरू जन्मेल तो देवाचा पुत्र म्हटला जाईल. आणि पहा, तुझी नातलग अलिशिबा हिनेही म्हातारपणी मुलाचे गर्भधारण केले आहे आणि जिला वांझ म्हणत तिला 6वा महिना आहे. Praise Lord. 37 वचन. कारण देवाचे कोणतेही वचन सामर्थ्यहीन होणार नाही. तेव्हा मरिया म्हणाली, पहा, मी प्रभूची दाशी, तुझ्या वचनाप्रमाणे हो. मग दूत तिच्यापासून निघून गेला. स्वर्गातला देवदूत मरियाकडे आला आणि बायबलमध्ये दिलेला आहे की मरियाला म्हटलं की परमेश्वराचा पुत्र तुझ्या ठाई जन्म घेणार आहे. पण मरिया म्हटली, हे कसं शक्य होईल, कारण मला तर पुरुष ठाऊक नाही आणि मला लेकरू कसं होऊ शकेल? तेव्हा बायबलमध्ये दिलेलं आहे की देवदूताने मरियाला समजून सांगितलं की देवाचं सामर्थ्य तुझ्यावर येणार आहे, पवित्र आत्मा तुझ्यावर असणार आहे, पवित्र आत्माचं सामर्थ्य तुझ्यावर असणार आहे आणि परात्पराचा लेकरू जो पवित्र असणार आहे, जो देहाच्या इच्छाप्रमाणे नसणार आहे, देवाच्या सामर्थ्याने जो जन्म घेणार आहे, तो तुझ्या उदरी जन्मेल. आणि तुझी जी नातलग आहे अलिशिबा, जी म्हातारी झालेली आहे, जी वांझ होती, ती सुद्धा, तिने सुद्धा गर्भधारण केलेलं आहे. देवाच्या कृपेने तिला सुद्धा लेकरू राहिलेला आहे. कशा प्रकारे देवदूताने मर्याला साक्ष सांगितली. आणि तेव्हा बायबल सांगतं की मर्याने देवदूतावर विश्वास ठेवला, कारण देवदूत म्हटला की देवाचं कोणतंही वचन सामर्थ्यहीन नाही. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की तेव्हा मरिया म्हटली की मी प्रभूची दाशी, तुझ्या वचनाप्रमाणे हो. आज बऱ्याचदा आमच्या जीवनामध्ये जेव्हा त्रास असतील, दुःख असतील, टेन्शन असेल, जो देव आम्हाला वचन देतो की जर तुम्ही आजारी असाल तर देवाचं वचन आम्हाला सांगतं की खचितच त्याने आमची दुखणी स्वतःवर घेतली आणि त्याला बसलेल्या माराच्या वळाने आम्हाला आरोग्य मिळालं. तेव्हा आम्ही असा का विचार करत नाही की प्रभू तुझ्या वचनाप्रमाणे हो. जर आमच्या जीवनामध्ये आम्ही कर्ज आमच्या जीवनात असेल, चिंता असतील, त्रास असतील, दुःख असेल, टेन्शन असेल, जो देव म्हणतो की तुझ्या सर्व चिंता माझ्या पायाजवळ टाक, कारण मी तुझी काळजी घेतो. का नाही आम्ही आमच्या चिंता प्रभूजवळ टाकत आणि प्रभू म्हणाल, धन्यवाद प्रभू की तू आमची काळजी करतो, तू आमच्या चिंता वाहतो, तू आमच्या चिंता दूर करतो. बायबल सांगतं की जुन्या करारामध्ये बायबलमध्ये दिलेलं आहे की एक विधवा होती, ती सुद्धा कर्जबाजारी होती आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की अलिशाच्या द्वारे परमेश्वराने तिच्या जीवनात चमत्कार केला आणि तिचा कर्ज दूर केला. का नाही आज वचनामध्ये आपण हे शिकूया, ह्या वचनाद्वारे आपण प्रभूला बोलायला शिकूया की हे प्रभू तुझ्या वचनाप्रमाणे हो. बायबल सांगतं की ज्या वेळेस देवाने अब्राहमाला वचन दिलं होतं की तो 75 वर्षाचा असताना की अब्राहम, मी तुझ्या संततीच्या द्वारे पृथ्वीवरच्या सर्व राष्ट्रांना आशीर्वादित करेन. तुझी संतती ही वाळूच्या कणाइतकी असेल, तुझी संतती ही आकाशाच्या ताऱ्याप्रमाणे असेल, ते पृथ्वीवर राज्य असं तू पृथ्वीवर राज्य असे तू जन्माला घालशील. पण बायबल सांगतं की जेव्हा अब्राहम 75 वर्षाचा असताना परमेश्वराने त्याला वचन दिलं, त्यानंतर तो 99 वर्षाचा झाला. पण अब्राहमाने काय केलं? बायबल सांगतं की जेव्हा अब्राहमाला लेकरू झालं नाही तेव्हा सारेने अब्राहमाला म्हटलं की अजूनही आपल्याला लेकरू होत नाही, तर तू आपल्या दासीपासून आपल्याला वारसदार जन्माला घाल. आणि अब्राहमाने आपल्या पत्नीचं ऐकलं. त्यानंतर बायबल सांगतं की 99 वर्षाचा अब्राहम असताना परमेश्वराचे देवदूत अब्राहमाकडे आले आणि अब्राहमाला देवाचं वचन सांगितलं. काय वचन होतं आपण पाहूया, कारण की आज आम्हाला ह्या वचनाद्वारे शिकायचं आहे की आम्हाला कशाही प्रकारचं देवावर संशय घ्यायचा नाही, अविश्वास दाखवायचं नाही. देवाला एकच म्हणायचं आहे की देवा तुझ्या वचनाप्रमाणे हो. आणि म्हणून आपण उत्पत्तीचं पुस्तक किंवा प्रारंभ आपण काढणार आहोत की ह्या वचनांद्वारे आपण शिकत आहोत की अब्राहमाने कुठेतरी देवावर अविश्वास दाखवला किंवा अब्राहमाने आपल्या शरीराकडे पाहिलं, त्यांनी देवाच्या वचनाकडे पाहिलं नाही. आणि बघा ह्या वचनात आपल्याला पाहायला मिळतं की अब्राहम म्हटलं की प्रभू आता हे कसं होणार, मी तर आता 100 वर्षाचं झालो आणि मी 90 वर्षाचं झालो, सारा माझी पत्नी तर 90 वर्षाची झाली. बघा आपण या वचनात पाहूया कुठेतरी अब्राहमाने या ठिकाणामध्ये आपल्या शरीराकडे पाहिले, देवाच्या वचनाकडे पाहिलं नाही. काढूया आपण ते वचन, उत्पत्तीचं पुस्तक 17 अध्याय. आणि या ठिकाणी अब्राहमाला 17 अध्यायामध्ये सुद्धा परमेश्वराने दर्शन दिलेलं आहे.
काय दर्शन दिलेलं आहे काढूया आपण वचन. उत्पत्तीचं पुस्तक 17 अध्याय आणि पहिलं वचन. अब्राहम 99 वर्षाचा झाला तेव्हा परमेश्वर अब्राहमाला दर्शन देऊन त्याला म्हणाला, मी सर्व समर्थ देव आहे, तू माझ्यासमोर चाल आणि पूर्ण हो. देवाने आम्हाला यासाठी निवडलेलं आहे की आम्ही देवाच्या मार्गावर चालावं, प्रभूमध्ये आम्ही पूर्ण व्हावं. देवाची आमच्यासाठी जी इच्छा आहे ते सार्वकालिकाची आहे. त्याच्या राज्यामध्ये आमच्यासाठी, राज्यामध्ये किंवा स्वर्गामध्ये आमच्यासाठी मोठी योजना आहे. बायबल सांगतं की परमेश्वर म्हटला, तू माझ्यासमोर चाल आणि पूर्ण हो. दुसरं वचन, आणि माझ्यामध्ये आणि तुझ्यामध्ये मी करार करीन, तुला अगणित पटीने वाढवीन. आणि एवढंच नाही तर परमेश्वर पुढच्या वचनात म्हटलेलं आहे, 6व्या वचनात, आणि मी तुला फार सफळ करीन, तुझ्यापासून राष्ट्रेही निर्माण करीन, तुझे आणि राजे तुझ्यापासून जन्मास येतील. Praise Lord. मी तुला सफल करीन, तुझ्यापासून राष्ट्र निर्माण करेन आणि राजे तुझ्यापासून जन्मास येतील. Praise Lord. Abraham 99 वर्षाचा होता आणि बायबलमध्ये दिले त्याही वेळेस परमेश्वराचं वचन अब्राहमाकडे आलं. आज का नाही अब्राहमा त्या दासीप्रमाणे, मरियाप्रमाणे आपण बोलायला शिकूया, प्रभू तुझ्या वचनाप्रमाणे हो. बघा, त्यानंतर अब्राहम 100 वर्षाचा झाला आणि बायबलमध्ये दिले पुन्हा एकदा परमेश्वरचे देवदूत अब्राहमाकडे आले आणि काय म्हटले पाहूया आपण वचन 15, उत्पत्तीचं पुस्तक 17 अध्याय आणि 15 वचन. देवाने अब्राहमाला सांगितले, तुझी बायको सारा, तू हिला सारा म्हणू नको, तिचे नाव राजकन्या असे होईल आणि मी तुला आशीर्वाद देईन आणि तिच्यापासून एक मुलगा तुला देईन. होय, मी तिला आशीर्वाद देईन आणि तिच्यापासून राष्ट्रे निर्माण होतील आणि लोकांचे राजे तिच्यापासून निघतील. 17 वचन. तेव्हा अब्राहम उबळा पडला आणि हसून आपल्या मनात म्हणाला, जो 100 वर्षाचा त्याला मुलगा होईल काय? इथं 99 वर्षाचं असताना परमेश्वर त्याला भेट घेतली होती, पण त्याही वेळेस तो म्हटला नाही की परमेश्वरा तुझ्या वचनाप्रमाणे हो. आणि आजही पुन्हा तो 100 वर्षाचा होतोय तरीही तो देवाच्या वचनावर कुठेतरी तो संशय घेत आहे किंवा कुठेतरी तो म्हणत आहे की हे कसं शक्य होईल, आता तर मी 100 वर्षाचं झालो. बघा वचनात दिलेलं आहे 17 वचन. तेव्हा अब्राहम उबडा पडला आणि हसून आपल्या मनात म्हणाला, जो 100 वर्षाचा त्याला लेकरू होईल काय आणि 90 वर्षाची सारा प्रसवेल काय?
त्याने आपल्या शरीराकडे पाहिलं, त्याने आपल्या वयाकडे पाहिलं, आपल्या पत्नीची जी 100 वर्षाची होती तिच्याकडे पाहिलं. आणि बायबल सांगतं बघा पुढचं वचन, आणि अब्राहम देवाला म्हणाला, इस्माईल तुझ्या समोर जगो. तेव्हा बघा तो म्हटला, एक मूल माझ्या घरामध्ये जन्मलेला आहे, जो दासीपासून आहे, तोच तुझ्यासमोर जगो, तोच तुझ्यासमोर वाढो, तोच चांगला राहो आणि तोच तुझ्या पुढे आशीर्वादित, तुझ्याजवळ तुझ्यासमोर आशीर्वादित हो. Praise the Lord. त्याने इस्माईलकडे पाहिलं, पण देवाच्या वचनापुढे त्यांनी पाहिलं नाही. पुढच्या वचनात काय दिलेलं आहे? आणि मग बायबलमध्ये दिले की 19 वचन, देव म्हटला, देवाने म्हटले, एवढेच नव्हे तर तुझी बायको सारा हिच्यापासून तुला मुलगा होईल, तू त्याचे नाव इसाक ठेव, म्हणजे हसणे असे होईल, आणि त्याच्याशी मी आपला करार, त्याच्या मागून त्याच्या संतानाशी सर्व काळचा करार करेल. 20वं वचन. आणि बायबल सांगतं की इस्माईलविषयी मी तुला विनंती ऐकली आहे, पहा मी त्यालाही आशीर्वाद दिला आहे, त्यालाही सफल करील, अगणित पटीने वाढवील आणि तो 12 अधिपतींना जन्म देईल. बघा या वचनामध्ये तो देवाला एकच म्हणत आहे की इस्माईल तुझ्या पुढे वाढव. इथे तो म्हणत नाही की देवा तुझ्या वचनाप्रमाणे हो. त्यानंतर बायबल सांगतं की परमेश्वर साराशी पुन्हा एकदा या वचनानंतर पुन्हा परमेश्वराने काही दिवसानंतर अब्राहमाला दर्शन दिलेलं आहे. अब्राहम एका एलोन झाडाच्या जवळ बसलेला आहे आणि परमेश्वराने त्या अब्राहमाला दर्शन दिलं. आणि बायबलमध्ये दिलेले आहे की त्यानंतर अब्राहम उठून उभा राहिला. आपण काढूया वचन उत्पत्तीचं पुस्तक 18वा अध्यायामध्ये. आणि तो दिवसाच्या उन्हाच्या वेळी ढेऱ्याच्या दारात बसला होता, तेव्हा परमेश्वराने ममरेच्या एलोन झाडाजवळ त्याला दर्शन दिले आणि त्याने आपले डोळे वर करून पाहिले, पहा 3 पुरुष त्याच्यासमोर उभे होते. आणि त्याने त्यांना पाहिले तेव्हा तो त्यांना भेटायला ढेऱ्याच्या दारापासून धावत गेला आणि भूमीपर्यंत त्याने नमन केले. यानंतर वचनात जर पुढे पाहिले की त्यांना त्याने पाहुणचार केला, आपल्या घरी जेवण केलं आणि त्यानंतर सगळं काही जेवण वगैरे उरकल्यानंतर ते देवदूत साराला काय म्हणतात आपण पाहूया. मग ते त्याला म्हणाले, तुझी बायको सारा कोठे आहे? पुढचं वचन, तो म्हणाला, पहा ती ढेऱ्यात आहे. मग तो म्हणाला, जीवनाच्या वेळेस किंवा येणाऱ्या वसंत ऋतूमध्ये जेव्हा झाडाला पालवी फुटते त्यावेळेस जीवनाच्या वेळेस मी तुझ्याकडे परत येईल आणि पहा तुझी बायको सारा हिला मुलगा होईल. Praise the Lord. या ठिकाणी पुन्हा एकदा कित्येकदा देवाने परमेश्वराने अब्राहमाशी बोललेला आहे, वचन दिलेलं आहे. यावेळेस सारेला सुद्धा पुन्हा सांगत आहे की पहा तुझी पत्नी, तुझी बायको येणाऱ्या जीवनाच्या वेळेस किंवा वसंत ऋतूच्या वेळेस तुला मुलगा होईल. तेव्हा बायबल सांगतं बघा पुढच्या वचनात, तेव्हा त्याच्या मागे असलेल्या डेऱ्याच्या दारात सारेने ऐकले. आणि मग अब्राम सारा तर म्हातारी होती, त्यांचे वय बरेच झाले होते आणि सारेला स्त्रियांच्या रीतीप्रमाणे पाळी येण्याचं बंद झाले होते. मग सारा हसून मनात म्हणाली, मी जरड झाल्यावर मला सुख होईल काय? माझा धणीही म्हाताराच आहे. तेव्हा परमेश्वर अब्रामाला म्हणाला, सारा हसून म्हणाली की मी म्हातारी असता मला मूल होईल काय? 14 वचन. मग परमेश्वरला कोणती गोष्ट असाध्य आहे का? जे वचन मरियाला देवदूत म्हटला की परमेश्वरला काही अशक्य नाही, तेच वचन साराला सुद्धा म्हणण्यात आलं की परमेश्वरला कोणती गोष्ट असाध्य आहे काय? नेमलेल्या समयी जीवनाच्या वेळेस मी तुझ्याकडे परत येईल आणि सारेला मुलगा होईल. मी पुन्हा येईल नेमलेल्या समयी आणि सारेला मुलगा झालेला असेल. तेव्हा 15 वचन, सारा नाकारून म्हणाली, मी हसले नाही, कारण ती भ्याली होती आणि ती बोलली नाही, तू हसलीस. ती घाबरून म्हणाली, कारण तिला समजलं की परमेश्वराने पाहिलं आहे का मी हसली, ती हसलेली आहे. तेव्हा ती म्हटली की मी हसली नाही, पण परमेश्वर म्हटलं नाही, तू हसली. का यांनी देवाच्या वचनावर विश्वास ठेवला नाही? होय, अब्राम देवाचा भय धरायचा. अब्रामाला देवाने निवडलेलं होतं. अब्रामाला देवाने त्याचं नाव बदललेलं होतं. तू राष्ट्रांचा पिता होशील असं म्हणण्यात आलेलं होतं. पण कुठेतरी अब्रामाने शरीराकडे पाहिलं. आज आमची हीच कमजोरी, आम्ही आमच्या परिस्थितीकडे पाहतो आणि देवाच्या वचनाला म्हणत नाही की देवा तुझ्या वचनाप्रमाणे हो. आज आम्ही देवाकडे न पाहता, वचनाकडे न पाहता डॉक्टरच्या रिपोर्टकडे पाहतो. तुम्हाला सांगायला मला आवडेल, एक महिन्यापूर्वी आमच्या एक सिस्टर आहेत ज्या वसईमध्ये असतात, सिस्टर शैला, आणि त्या जोरात पडल्या. खूप प्रार्थनेत आहेत त्या आणि खरोखर देवाच्या भयात आहेत त्या. आणि पडल्यानंतर त्याच्या हाताला खूप जोरात लागलं. काही दिवस ते हात ते उचलू शकत नव्हते, घरातली कामं करू शकत नव्हते. आम्ही सतत त्यांच्यासाठी प्रार्थना आम्ही करत होतो. आणि त्यानंतर त्या डॉक्टरकडे गेल्या, ट्रीटमेंट घेतली, पण डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की 3 लाख तुम्हाला डॉक्टरचा ऑपरेशनचा खर्च येईल आणि तुम्हाला ऑपरेशन करणं खूप गरजेचं आहे. 3 लाख खर्च. आणि त्यांनी मला फोन केला, सिस्टर कसं करायचं आता, 3 लाख रुपये खर्च, माझ्या घरातलं काय होईल, घरातली कामं कोण करेल.
आणि बऱ्याचशा गोष्टी अशा होत्या की त्यांना अशक्य होतं, ऑपरेशन करू शकले नाही, करू शकत नव्हत्या. मी त्यांना म्हटलं, सिस्टर, देवाने तुमचं ऑपरेशन कॅन्सल केलेलं आहे, देवाने तुमचा हात पूर्ण बरा केलेला आहे, काळजी करू नका. आणि असंच प्रार्थना केल्यानंतर काही दिवस गेल्यानंतर ॲटोमॅटिक आज त्यांनी फोन करून सांगितलं, सिस्टर, माझा हात पूर्ण बरा झालेला आहे, मी घरातली सर्व कामं करते, आज मी आंघोळ करत असताना सुद्धा माझा हात पाठीमागे सुद्धा गेला. परमेश्वराने त्यांचा हात बरा केला. डॉक्टरनी सांगितलं होतं 3.5 लाख रुपये लागतील, ऑपरेशन करावंच लागेल, पण प्रेज लॉर्ड, देवाला काही अशक्य नाही. देव म्हणतो, खचितच मी तुमची दुखणी बरी केलेली आहे, खचितच मी तुमची दुखणी स्वतःवर घेतलेली आहे आणि मला बसलेल्या माराच्या वळाने तुम्हाला आरोग्य मिळालेलं आहे. तोच परमेश्वर आम्हाला आरोग्य द्यायला समर्थ आहे. देवाचं वचन, कोणतंही वचन असाध्य नाही, सामर्थ्यहीन नाही. फक्त देवाला म्हणूया, हे परमेश्वरा, तुझ्या वचनाप्रमाणे हो. वचन वाचा, रोज वाचा. देवाची कृपा तुमच्यासाठी आहे, देवाचं सामर्थ्य तुमच्यासाठी आहे, देवाचा अभिषेक तुमच्यासाठी आहे. म्हणून बायबल सांगतं, प्रेषित पौल म्हणतो की देवाच्या कृपादानाची इच्छा धरा. प्रेज लॉर्ड. बायबलमध्ये दिलेलं आहे. अजून एक स्त्री जी आहे तिचं आपण उदाहरण घेऊया, कनानी स्त्री. मार्क शुभवर्तमान 7वा अध्यायामध्ये ही एक इस्रायल लोकांपैकी नव्हती किंवा जे परमेश्वर ज्या राष्ट्राला निवडलेलं होतं त्या राष्ट्रांपैकी नव्हती, ही अन्य राष्ट्रापैकी होती, अन्य देवीदेवतांची सेवा करणारी होती. आणि बायबलमध्ये दिले की जेव्हा तिने प्रभू येशू ख्रिस्ताविषयी ऐकलं की प्रभू येशू मेलेल्यांना उठवतोय, लंगड्यांना पाय देतोय, आंधळ्यांना डोळे देतो, तेव्हा ती येशूकडे आली. कारण बायबलमध्ये दिलेलं आहे का तिची मुलगी एवढी आजारी पडली होती, तिला अशुद्ध आत्मे लागले होते आणि ती बिछाणावर होती. कित्येक वर्ष ती बिछाणावरून उठली नव्हती. आणि शेवटी जेव्हा ह्या कनानी स्त्रीने प्रभू येशू ख्रिस्ताविषयी ऐकलं आणि तिला विश्वास आला की आता माझी मुलगी बरी होईल. देवाच्या लेकरांनो, आज तुम्हाला वाटत असेल का हे बायबलमधले स्टोऱ्या आहेत, काय माझ्या जीवनात असं होईल का, काय देव मला बरं करेल का, माझ्या लेकरांना बरं करेल का, माझ्या नातेवाईकाला बरं करेल का, मी ज्यांच्यासाठी प्रार्थना करत आहे त्यांना ते बरे करेल का?
देवाचं वचन युगानुयुग सारखं आहे, कधीही बदलत नाही. आकाश पृथ्वी नाही तशी होईल, पण बायबल सांगतं देवाचं वचन कधी नाही तसं होणार नाही. देवाचं शास्त्र कधी नाही तसं होणार नाही. ते सार्वकालिकासाठी आहे. आजही देवाचं वचन तुमच्या जीवनात कार्य करेल, जसं आमच्या त्या सिस्टरच्या जीवनामध्ये देवाने कार्य केलं आणि ती पूर्ण बरी झाली, तिचा ऑपरेशन कॅन्सल झाला. आज देव तुमच्या जीवनात सुद्धा हे कार्य करायला समर्थ आहे. पण तुम्ही म्हणा की प्रभू तुझ्या वचनाप्रमाणे हो. कनानी स्त्री प्रभू येशूकडे आली. कशा प्रकारे तिने हट्ट केला प्रभू येशूला. प्रभू येशूने इथे तिचा विश्वास पारखला. काढूया आपण वचन, मार्क शुभ वर्तमान आणि वचनामध्ये जाऊया, 7वा अध्याय आणि 24 वचन. मग तो तेथून उठून सोर सिदोन यांच्या हद्दीत गेला आणि तो एका घरात गेला आणि व हे कोणास कळू नये अशी त्याची इच्छा होती, तरी त्याच्याने ते गुप्त राहावेना. एका घरात गेला आणि आराम करण्यासाठी प्रभू येशू गेला असेल, कारण की सतत प्रभू येशूच्या अवतीभोवती गर्दी असायची आणि रात्रंदिवस प्रभू येशू ख्रिस्त लोकांना बरे करत होता, त्यांना बंधनातून सोडत होता. आणि एका घरामध्ये गेलेला असताना प्रभूची इच्छा नव्हती की कुणाला ते कळावं, पण बायबल सांगतं कुणाला ती तरी त्याच्याने ते गुप्त राहावे ना. 25 वचन, कारण जिच्या लहान मुलीला अशुद्ध आत्मा लागला होता अशी कोणी एक बाई त्याच्याविषयी ऐकून लागलीच त्याच्याकडे आली आणि त्याच्या पाया पडली. येशूविषयी तिने ऐकलं आणि मग ती येशूकडे आली. येशूकडे येऊन ती पाया पडली. आणि 26 वचन, ती बाई तर हेल्लनी असून सरुफुणिका प्रांतातली होती, एक कनानी स्त्री होती. आणि आपण माझ्या मुलीतून भूत काढून टाकावे अशी तिने त्याला विनंती केली. तेव्हा तो तिला म्हणाला, पहिल्यांदा लेकरास तृप्त होऊ दे, कारण मुलांची भाकर घेऊन कुत्र्यास घालणे ठीक नाही. Praise Lord. ही कनानी राष्ट्रातली स्त्री होती. कनानी लोक, बायबल सांगतं, जादूटोणा करणारे, तंत्रमंत्र करणारे, अनेक अंधकाराच्या गोष्टी करणाऱ्या होत्या. पण जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त तिचा विश्वास पारखण्यासाठी, कारण तिने येशूवर विश्वास ठेवला होता आणि तिचा विश्वास तिला अशा प्रकारे प्रभू येशू यासाठी बोलला की बघू तिचा विश्वास कमजोर होतोय का, किंवा बघू ती इथून निघून जाते का, काय तिचा विश्वास इतका पक्का आहे का. प्रभू येशू म्हटला की लेकरास पहिल्यांदा तृप्त होऊ दे, कारण माझ्या राष्ट्रांना ज्यांना मी निवडलेला आहे, ज्या लोकांना मी निवडलेला आहे, त्यांच्यासाठी माझं वचन आहे. पण ही स्त्री काय म्हटली बघूया. मग तिने उत्तर देऊन म्हटले, होय प्रभू, तरी मेजाखाली कुत्री मुलांच्या हातातून पडलेला भाकरीचा चुरा खातात. प्रभू, होय, मुलांना तृप्त होऊ दे, पण कुत्री सुद्धा मुलांच्या ताटाखाली पडलेला भाकरीचा चुरा खातात ना. तिने कुठेही आपल्याला स्वतःला कमी लेखलं नाही, आपला विश्वास कमजोर केला नाही. अशा बोलल्यामुळे ती खचली नाही.
पण ती म्हटली, प्रभू, कुत्री जशी मुलांच्या ताटाखालून पडलेला चुरा खातात तशा प्रकारे मला भाकर दे किंवा मला वचन दे. त्यानंतर बघा 29 वचन, तेव्हा त्याने तिला म्हटले, या बोलण्यामुळे जा, तुझ्या मुलीतून भूत निघाले आहे. एकच शब्द प्रभू म्हटला, एकच वचन की जा, तुझ्या मुलीतून भूत निघालेलं आहे. प्रभूला काय अशक्य आहे देवाच्या वचनाद्वारे? आणि बघा तिचा विश्वास किती स्ट्रॉंग होता. बायबल सांगतं की 30वं वचन, मग ती आपल्या घरी गेली तेव्हा मूल अंथरुणावर निजवलेले आणि भूत निघून गेलेले असे तिला आढळले. विश्वास ठेवा. ती एक वचन घेऊन प्रभूकडून आपल्या घरी गेली, विश्वासाने गेली. प्रभू धन्यवाद, ती प्रभूला म्हटली असेल, धन्यवाद तुझ्या वचनासाठी, धन्यवाद प्रभू तुझ्या वचनाप्रमाणे हो. आणि ज्या विश्वासाने ती घरी गेली, मूल अंथरुणावर निजलेले आणि भूत निघून गेलेले असे तिने पाहिले. ती पिढेपासून मुक्त झालेली असे तिने पाहिले, कारण तिने देवाच्या वचनावर विश्वास ठेवला. Praise Lord. आज तोच देव, तेच वचन आम्हाला सांगत आहे की माझ्या लेकरा, माझ्या मुला, माझ्या मुली, देवाच्या वचनावर विश्वास ठेव. का नाही त्या देवाला असं म्हणूया की तुझ्या वचनाप्रमाणे हो. कनानी स्त्रीने देवाचं वचन ऐकलं आणि ती घरी विश्वासाने निघून गेली आणि तिने तिच्या जीवनात चमत्कार पाहिला. अब्रामाप्रमाणे परिस्थितीकडे पाहू नका. किती अवघड परिस्थिती असू द्या, किती कठीण परिस्थिती असू द्या, पण देवाला म्हणा, तुझ्या वचनाप्रमाणे हो, मी तुला शरण आलेली आहे प्रभू, तुझ्या वचनाप्रमाणे हो. जसं मरिया देवदूताला म्हटली की देवा तुझ्या वचनाप्रमाणे हो, आज प्रभूला म्हणूया की प्रभू तुझ्या वचनाप्रमाणे हो. पण प्रार्थना करूया. पिता परमेश्वरा, आज जे कोणी वचन ऐकत आहे त्या प्रत्येकाला स्पर्श कर, तुझ्या वचनाप्रमाणे त्यांना आशीर्वादित कर, त्यांच्या सर्व चिंता दूर कर, हर एक बंधनातून तोड, हर एक बंधनातून बाहेर काढ आणि प्रभू तुझ्या लेकरांना आशीर्वादित कर. या वचनाप्रमाणे तुझ्या लेकरांना आशीर्वादित कर, कारण तू आमचा मेंढपाळ आहे. आणि बायबल सांगतं की स्तोत्रसंहिता लिहिणारा म्हणतो की परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. प्रभू तुझ्या वचनाप्रमाणे तुझ्या लेकरांच्या जीवनात हो. धन्यवाद देते आणि सर्व प्रार्थना प्रभू येशूच्या नावात मागते. आमेन. Praise Lord. बोलो येशू मसीह की जय.